Niphad नगरपंचायत येथे सद्भावना बैठक संपन्न. सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन जातीपातीच्या भिंती तोडून निफाडची शांतता टिकून राहण्यासाठी प्रयत्न करावे. ज्या भूमीत संत महात्म्यांनी जातीपातीच्या भिंती पाडून समानतेची बीज रोवली त्याच ठिकाणी भेदभावाची विषमतेची विषवल्ली वाढायला नको. निफाडची शांतता भंग होऊ नये, जातीय सलोखा निफाड शहरात कायम टिकून राहावा यासाठी निफाडचे प्रथम माजी नगराध्यक्ष राजाभाऊ शेलार यांच्या अध्यक्षतेखाली निफाड नगरपंचायतच्या हॉलमध्ये सद्भावना बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी निफाडच्या नगराध्यक्ष डॉक्टर कविता धारराव, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, पोलीस उपनिरीक्षक ईश्वर पाटील, सोसायटीचे चेअरमन शिवाजी राजे ढेपले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नगरसेवक साहेबराव बर्डे, सुहास सुरळीकर, नूर शेख, तन्वीर राजे, नगराध्यक्ष डॉक्टर कविता धारराव, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, शिवाजीराजे ढेपले आदींनी निफाडची शांतता भंग होऊ नये, सर्व नागरिकांनी गुण्यागोविंदाने राहावे व एक आदर्श निफाड शहर म्हणून जगासमोर त्याचा आदर्श निर्माण करावा असे यावेळी आवाहन केले. यावेळी नगरसेवक संदीप जेवघाले, साहेबराव बर्डे, देवदत्त कापसे, नंदकुमार कापसे, नूर शेख, आसिफ पठाण, सादिक शेख, शिवसेना शहराध्यक्ष संजय धारराव, नईम पठाण, शकील पठाण, हाजी मंगल शहा, वकील शेख आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dakshvedh न्यूज मराठीसाठी संपादक विनोद गायकवाड, सहनिवासी सहसंपादक राजेंद्रजी थोरात, निफाड.